नमस्कार, राज्य सरकार या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. बातमी अत्यंत महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. विदर्भातील मंदा केशटीवार यांच्यासह 2004 निवृत्त अंगणवाडी सेविकांना उच्च न्यायालयाची याचिका दाखल करिता ग्रॅज्युएटी लाभ देण्याचे आदेश द्यावे अशी विनंती केली. या प्रकरणात न्यायमूर्ती नितीन सांबरे आणि न्यायमूर्ती अभय मंत्री अक्षय यांच्या सक्ष जिल्ह्यात उन्हाचा पारा चांगला चढला आहे. अंगणवाडी शिक्षण घेणाऱ्या चिमुकल्याला वाढत्या उन्हाचा त्रास सहन करावा लागत आहे. करिता जिल्ह्यातील सर्व अंगणवाड्या सकाळ पाळीत भरण्यात याव्यात अशी. अंगणवाडीमध्ये 3 ते 6 वर्षाच्या वयोगटातील बालके पूर्व प्राथमिक शिक्षण घेतात. सध्या जिल्ह्याचे तापमान 38 गेले येत्या काही दिवसापासून तापमानाचा पारा आणखीनच वाढला आहे. बालकांना उन्हाचा त्रास जाणवू नये म्हणून काही ठिकाणी शाळा सकाळी पाळीत भरण्यात येत आहेत. चिमुकल्याच्या आरोग्याचा विचार करून जिल्ह्यातील सर्व अंगणवाड्या सकाळी 7 ते 10 या वेळेत भरण्यात यावेत अशी मागणी सविता पुराम जिल्हाधिकारी यांच्याकडे.